मित्रांनो, यात्रेत आलो आता इथं आमच्या मावशीचं आगमन झालंय, बघितलं का? हा, फक्त बहिणीची कमी होती, बघितलं का? दुपारीच म्हणत होती माझी बहीण कोणच नाही म्हणली, आईच आहे फक्त नंदन म्हणली. ही न हिला ही म्हणायचं भाऊजय म्हणाय भाऊजय. मी म्हणलं तुझी बहीण आली, म्हणली नाही भाऊजय म्हणायचं, माझी बहीण कुठं आली? आली का आता? होय का?
मला तुझी आई आली, बहीण आली, भाऊ आले, भाऊजाईचं नाव घ्यायचं तर बहिणीचं नाव आलं.
लय खुश आहे म्हणलं.
मला बहीण कुठं आली म्हणलं तेव्हा.
बहिणीला बोलवलंच नाही तर मनाने झाली बहीण,
बहीण लय लांब आहे या
बहिणीचा नंबरच नाही माझ्याकडे.
मनाने झाली रे.
बहिणीला तू म्हण
ए
बोलवलं का विचार की.
नाही, दादाला बोलवले आम्ही फोन करून.
मनाने नाही आले, माझ्या लेकाने निरोप दिला म्हणून तू आली या.
हो का? ए आहे तुझ्या दोन पोरी इथं बघितल्या, हे बघ कशा भांडणार दिगर ह्यांना
लहानपणी दिलेत की रट.
दोघी.
होय, लहानपणी लय हाणले.
लहानपणी हाणलं की.
आजी सगळ्यापासून मला लय हाणलंय.
होय आता यायचं.
हा, विचार की तिला.
बघून चोरून दूध पित होती तेव्हा नव्हती नाही सांगितलं मी चोरून दूध पित होती.
पण लहानपणचं मला काय कळतंय?
तुम्ही काय लपताय सासूबाई, तसं का लपताय? हा कानात गुर्र म्हणताय काय गुर्राव?
तुळशीची वास किती भारी येते बघ ना, वास किती भारी येते मग.
तुझं काय ए उकरची मोरम ती जेसीबी काय हे ते दोघी पोरी घेऊन बसल्या त्या.
किती छान वास येते ह्याचे.
लात देऊ नाही, तुळशीच्या पाया पड, लात लागली.
मला तर वाटलं ते लिंबाचं झाड आहे. हा ए
ए मम्मा,
काय कुठे आहे सँडल तुझा?
अहो, माझा व्हिडिओ अपलोड झाला का बघ.
या कुठं लागला?
मला चप्पल घ्यायची भाऊजी.
हा चला चला घेतो चला.
चप्पल घ्यायची ना?
आता विषय काय झाला माहितीये का? हो का, मी आणि मम्मीने बघा, हो का, मी आणि मम्मीने सेम सेम चप्पल घेतलं तर ती मम्मीची चप्पल आहे, ही माझी चप्पल आहे आणि दोन्ही मामी मागं लागल्या चप्पल घ्यायला.
बर जमत जमत. हा तुटलं का? त्यासाठी दिलं घेऊन. घे की बाळा घे, काय करते चहा घेते, मनानेच कारभार करते. संध्याकाळ झाली मित्रांनो, आता खरेदी वगैरे करून आलोय घरी. बघू आता मावस भाऊ सोलापूरचा पोलीस आलेला आहे आणि मावशीला घेऊन आलेला आहे, ते दाखवतो तुम्हाला, भेट घेतो ते. काल पोळ्या आज नळ्या, म्हणजेच काल होतं देवस्थानाची यात्रा, तर पुरणपोळीचा निवेद असतोय आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्या यात्रा सभाला बोकडं कापतात. तर आज आहे मटण. इकडे बसला दाजी दादा आणि तुम्ही तर ओळखता समजे तात्या, आणि हे आपलं जिगर बघितलं, दोघं जण आल्यात पण हे वशात खात नाही बसलाय. त्याला दुसरं काय नकोच म्हणला, जेवण करून आलोय तर बसलाय. तर आम्ही जेवण करतोय बघा. आणि रात्री पण तात्याला कॉल केला, आला यात्रेला आलता रात्री 11 वाजता गेला.
रात्री आपण 12:15 पर्यंत बसलो होतो.
हा 12:15 वाजेपर्यंत. लय युट्यूब फॅमिली कमेंट करते बाबा कुठं गेला जोडदार मित्र, कुठे आहे कॅमेरावाला, कुठे आहे कुठं नाही. शिवने तिकडे गाडा लावला आणि काकी इकडे बघा मस्त बाई पुऱ्या तळू तळू देतात पानपुऱ्या गरम गरम नुसतं. लोकांनी जत्रेचा स्वाद घ्यायचा, पाणीपुरी खायची, भेळ खायची.
अरे लोकांनी तुला सांगते त्यांना एवढं टाकला काय सुचलं.
इकडे बघा पुरवायच्या फक्त पुऱ्या तुम्ही, बाकी कोमल आणि ती दोघं आहे गाड्या, पोर आहे ते बघा इकडे खेळते ती.
ए ए
राधू तू काय घेतलं पैशाचं?
काही नाही.
कार्तिके तुला दिलेलं तू काय घेतलं?
मी प्रस.
बरं असो ठीक, जमतंय जमतंय.
मी पण घेते प्रस, लिपस्टिक, साप.
ताई चहा प्यायला
हा हा.
कृष्णाने परत माझ्याकडे अजून घेतलं तसलं विमान घेतलं अजून.
ते काय नाही ते.
ती उडत नाही.
ए बाबा नाही उडत.
ती मला मामींनी घेऊन दिले.
होय.
प्रियंका मामींनी.
छान. प्रियंका मामीने. हा
मामींनी काय काय घेतलं?
तिला माहिती आहे. ए तू काय तिथं वरतोय? उचल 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 तुझं लवकर. ही काय दोघं आल्यावर काय?
आहे कृष्णा, अरे काय नाही तुला काय घालायचं? कृष्णा बाहुली दे. कृष्णा बघा माझी बाहुली घेऊन गेला.
जा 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 लवकर लवकर घे, ती टाकीन कुठतरी. उठ तू.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, घेऊ द्या, आपण दुसरे आणू.
हा, ठीक आहे, छान आहे, आवडलं हे.
तुला घालायची का? हो मग घालायची का कानातली? या आपण घालू. ये तुझी.
चला मित्रांनो, आता खाऊ घेण्यासाठी आलोय. पांडूनी पण घेतलाय खाऊ आणि मी पण घेतोय. इकडं आहे आमचे जुने जोडीदार जीवरचे बंधू. इकडे आलता हे शकील आणि तिकडे आलता भाई बघितलं का दोघं बाबा. ह्यांचा जर प्रत्येक यात्रेला इकडं खाऊचा ही लागलेला असतो, स्टॉल लागलेला असतो.
जीवलग मित्र.
जीवलग मित्र. तो डीजे काय लावला नाही वर्ष?
बाहेर गेलता वाजवायला इंदापूरला.
बाहेर गेलता वाजवायला. बरं असू द्या, ठीक आहे. तर इकडे घेतलं मी खाऊ बघा. जिलबी घेतली, इकडं ही घेतलंय शेव पापडी घेतलंय, लाडू घेतल्यात, परत त्याला ही मोठी शेव घेतली, हा फुटाणे घेतल्यात, परत त्याला पांढरी गोडी शेव घेतली, लाल गोडी शेव, रेवड्या, परत त्याला पांढरी गोडी शेव आणि बाकीचे मुरमुरे. ओके, तर चला बिल करतो आणि जातो. चला, आमच्या यात्रेला आल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि पहिल्यापासून लक्ष असतंय माझ्याकडे, जीवला काय प्रॉब्लेम वगैरे आले तर. चला. मॉर्निंग मित्रांनो, आज आहे तिसरा दिवस आणि आता तुम्हाला सांगतो लाईव्हमध्ये काय काय चालू आहे ते दाखवतो. आणि पांडव तुम्हाला सांगतो रात्री थांबलं तरी गेला निघून गेला, म्हणला लय महत्वाचं काम आहे, म्हणला अकॅडमीचं काम आलंय, म्हणला जाहिरातीचं. गेला मग हा अकॅडमी जाहिरात करायची आता प्रमोशन, त्यासाठी पूजा, पांडू, कृष्णा, ओम, सागर रात्री गेले. आणि नंतर माझा मावस भावाला पोलीस मावशी वगैरे आले रात्री. भारी वाटलं, रात्री रात्र राहिली आणि सकाळी मावस भाऊ आणि मावशी गेले. मग रात्री लाईट गेली, काही पाऊस चालू झाला, जी लय गरमाई होते
आयुष्यपत इतका पाऊस आला ना, कधी पाऊस येत नाही, पावसाचा दिवस पण नाही तर.
आणि पाऊस आला. आणि आम्ही मग तुम्हाला सांगतो इथं आई, आजी, परत पांडवी सासू हे झोपले होते. मी, आबा, दाजी, जोता ताई हे ते इकडं झोपलो, प्रियंका हे ते. आणि ताई कसली गरमी असो हिला पांघरून घ्यायला लागतं, उकडाय
अंगावर घेऊन हातापाय लावून झोपावं लागतं, घरात दरवाजा लावून.
उकडत होतं म्हणून आम्ही बाहेर येऊन झोपलो. पहाटे थंड वाजत होतं म्हणून पांघरून हुडकत होतो. फरक एवढाच आहे. हा आणि आता
येऊन माझ्या अंगावचं का पांघरून घेऊन ते कशी हसती या.
आता जायचा विषय तर तुम्हाला दाखव. आता सकाळ सकाळ इकडे माझा फ्रेंड आलाय जिगर, ये परवीन ये इकडे माझ्या. आणि मी जेव्हा बसलो होतो का मटण वाढलं होतं.
हाय मित्रांनो.
मटण वाढलं, जेव्हा बसलो म्हणलं मित्र येतो, मी थांबलो. आता प्रियंका म्हणजे आता तुम्ही जेवायचं, आता निघाला हॉटेलला. तर आम्ही निघालो बाहेर जेवण करण्यासाठी. तर कालच्या दरम्यान मी कॉल करतोय, भावाचं ऑपरेशन झालंय, त्यामुळं तुम्हाला सांगतो मला आताशी सांगतो मी, बघा आलो असतो मला.
गपरड गपरड.
मग थोडं रडलो. आता भावाला जीवा जीव आला की माझ्यासाठी कुठतरी सोमाने चार आसरू गाळले, जीवा जीव आला ना तुझ्या. ही आमची दोस्ती बघितली का? तर आलाय <clears throat> म्हणजे ही आमचे
आम्ही आता चाललोय फिरायला, मस्तपैकी एन्जॉय करणार आज.
म्हणजे हे आमचे मालकच म्हणा. मी पहिले ह्यांच्याकडे कामाला होतं यूट्यूबच्या अगोदर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे. इकडं जोतात आहे, इकडं बघ.
नरड दाबतोय का दाखवतोय चष्मा?
ही बघा, हिला आता मी तूप लावणार आहे. तूप प्रियंकाला आणि हिला दोघीला तूप लावणार. मग तूप लावून दंदकाट करणार, म्हणजे कसं पदर खाऊन भांडायला शिकवणार आहे.
मला नाही येत भांडायला.
अरे प्रियंका शिकवती समजा, तू टेन्शन घेऊ नको. हा तायडीला मी भांडायला शिकवणार आहे आणि ही शिकवणार आहे तुझी वहिनी, ही माझी बायको आहे, तिला भांडायला शिकवतो.
तिकडं आमचा
लका बहिणीला भांडायला शिकव की माझ्या. पदर कसा खावायचा, अंगाव कसं जायचं ते तिला शिकव थोडं ज्ञान दे.
भावाने शिकवायचं असतं.
हा शिकवचे ना?
होय, पेटलेलं लाकूड देऊ का?
<laughs> हिचं आल्यापासून निसतं का धुणं धु, भांडे मटण कर, कुठं काय स्वयंपाक कर.
एवढ्या उन्हात तळावा लागतो या.
हा बरं, तिला शिकव, मी सांगितलं तेवढं.
नको बाबा, माझ्या ट्रिपवर यायचा कोणी काय बोललं तर.
आबा दाजी फिरून टाकेल तुला ते. काय रे बाळा?
छक म्हणते आजचा दिवस राहावा.
हा बरं, आजच्या दिवस राहायचंय. हे बघा, हे बघा, आमच्या माझ्या भावाची पोरगी ती छकुली माझी बारकी, बघितलं का?
आणि दीदी वर करते.
हा, दीदी शाळेत गेली का?
हा, आता 11 वाजता.
हा बरं. आणि ही चाकू.
काहीतरी सांगा की करा म्हणा, हसवा की जरा.
चाकू सकाळ नुसतं महाग लागलाय. स्वाती जुती ही येते नाही मामा, चला बरं ढगात गोळ्या हाणायला. मला कर्मा नाही म्हणते ती. काय नाही ढगात गोळ्या नाही आताच्याला, थोड्या वेळाने येणार आहे, मग पोरांना लय हसवणार आहे. ही वाट बघत बसतात माझी, वाट बघत बसते ना.
मग काय तर.
हा, ते हसवायला लागतंय. माझ्या आईचं स्वप्न किती मोठं होतं.
मी म्हणा एवढं.
हा लय मोठं स्वप्न होतं. मग आईचे स्वप्न मी सांगितले काय काय होतं, समजा उलटं झालंय, पोट धरून हसले त्या. हा, बरं इकडं इकडं माझा पिल्लू, माझा बारकुसा चिमणा बघितलं का? माझे नारळ शिंदे सरळ राहते उभा, बघितलं? <laughs> समजेकर फिरते माझ्या बाब्या, बघितल्या. आणि इकडं माझा दुसरा बाब्या बघितलं का? ही बारकुसा. हा आणि ही तिसरा बाब्या. ही असे आता लाईव्ह मध्ये दाखवतो इकडं घरात काय काय चालू. अहो झोपा झोपा, तसं काय डुकला हाणता? डुकला का हाणता? झोपा घे, झोपा इथं झोपा घे आबा दाजी पशी. हा बघा इकडं माझी आजी झोपली, तिची लेक झोपली, माझी माझी आई झोपली, तिकडे पांडू सासू झोपली. इथं सिटी ए लका इथं आता होता की लाटाळ मायापाशी उभा सिटिया. असं एवढं रोंग मारल्यावर कसं र?
महाराज म्हणले सोमा मामाला बोलव, म्हणजे हसाय भेटाय.
होय, हसा भेटन होय.
हिला लावलं होतं बोला, तुला म्हणली नाही काय?
म्हणले की मामा चालायचं कर म्हणा.
वासच येतोय तोंडाचा.
काय तोंडात मुके घेतलं काय मला?
इकडं आबादाजी झोपल्या तर आबादाजी रात्री काय झोप झाली नाही मित्रांनो.
होय.
तर आबादाजी आता झोपल्या तर आराम करतात.
ये.
कसले हवायला काही
असं बघितलं. अरे ह्या खोलीत परवीन तुला सांगतो समजेकडनं पाणी मारलेलं आहे आतमध्ये, समजा ओलं आहे, जीव गार लागतंय, फॅनची गरज नाही काय नाही.
गार लागतो, लय गार लागतो.
बघ ना खोलीत पाणी. आणि हे आमचं तिपाड आहे बा घरचं, हे असं भरलेलं आहे, बघितलं का? झोपा झोपा, तुम्ही पण लय जागलाय. हा ए, आजच्या दिवस थांबायचं का जायचं?
रात पाळी लवकर करायचा. थांबू दे आज, उद्या जाऊ.
हा
आज थांबून उद्या जाऊ
नाही, मी आज जिंते जातो मुक्कामाला, जातो दाजीपाशी.
का?
मग तुम्ही या, मग हां मग मी उद्याच्याला आपण बारामतीला जाऊ.
आम्ही येतो उद्या जाऊ.